नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण तांदळाचे पापड बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आणि तांदळाचे हे पीठ शिजवण्याची वेगळी पद्धत आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तळल्यानंतर हा पापड दुप्पट तिप्पट फुलला जातो, तितकाच खुसखुशीतसुद्धा होतो. मस्त असे हे पापड तयार होतात. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला इथं अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून त्यानंतर आपल्याला दळून आणायचे आहेत. इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेले. आता आपल्याला काय करायचं, जेवढं तांदळाचं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी जेवढं तांदळाचं पीठ मोजून घेतलं आहे तेवढंच पाणीसुद्धा घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची कृती करूया. प्लेट घेतलेली आहे इथे मी. आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून मीठ घालायचे, एक चमचा भरून पापडखार घालायचे आणि दोन चमचे जिरे घालायचे. जर तुम्हाला पांढरे शुभ्र पापड हवे असेल तर तुम्ही एक चमचा जिरे घातले तरीसुद्धा चालेल, पण इथे मी जिरेचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आता हे तिन्ही पण जिन्नस आपल्याला गरम पाण्यात घालून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. पण आत्ताच आपल्याला लगेच गॅस बंद करायचं नाही. या पाण्याला चांगली दणदणीत उकळी आली पाहिजे. मीठ आणि पापडखार व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळला पाहिजे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा. आता हे सगळं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. पाण्याचा आपला जो अंदाज आहे, जे आपण प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणीसुद्धा घ्यायचं आहे, कमी किंवा जास्त अजिबात घ्यायचं नाही. मी सांगितल्याप्रमाणे असे पापड करून पहा, अगदी परफेक्ट तुमचे होतील. आता मिक्स करून झालेलं आहे, यावर झाकण ठेवायचं आणि फक्त दहा मिनिटासाठी असं ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि आपल्याला ग्लासनी रगडून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे आपल्याला थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही हाताने पीठ मळून घेतलं तर भरपूर प्रमाणात चटके बसू शकतात. त्यामुळे काय करायचे, सुरुवातीला आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी असं ग्लासने पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला हाताने पीठ मळून घ्यायचे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं एकजीव पीठ झालं की हाताने थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचे. जास्त पण पीठ मळत बसायचं नाही, आपल्याला एकजीव होईपर्यंत असं पीठ मळून घ्यायचे. तर इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आपल्याला, याचा छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, उंडे तयार करून घ्यायचे. जसं आपण भाकरीसाठी उंडे तयार करतो त्यापेक्षा मोठा उंडा घेतला तरीसुद्धा चालेल. तसे आपल्याला हे उंडे तयार करून घ्यायचे आहेत सगळ्या पिठाचे. आणि हे पीठ एकदम मौसूद असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता एकदा सगळे आपल्याला असे गोळे तयार करून ठेवायचे. तर बघा इथे आपले सगळे पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत. आणि पिठाचे गोळे तयार करताना तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हे पीठ आपलं कसं आहे, जसं आपल्याला हवं आहे अगदी तसंच हे पीठ तयार झालेलं आहे.
यानंतर इकडे मी पातेल्यात पाणी गरम करून घेतलंय आणि पाण्याला चांगली दणदणीत उकळी आलेली आहे. आणि हे पाणी मी अजिबात मोजून वगैरे घेतले नाही, अंदाजपंचे पाणी घेतलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला पिठाचे गोळे सोडायचे आहेत सगळे. आणि पिठाचे गोळे तुम्हाला असं वाटेल की पाण्यात विरघळतील का, तर अजिबात नाही. बिंदास तुम्ही गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये हे पिठाचे गोळे सोडा आणि अशा पद्धतीने पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला वीस मिनिट हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा वीस मिनिट झालेलं आहे आणि पीठसुद्धा छान शिजलेलं आहे. आता पीठ शिजलं की नाही हे कसं समजायचं, हे पीठ आपलं दुप्पट फुललं जातं, त्यामुळे आपल्याला लगेच समजतं की हे पीठ शिजलेलं आहे. आणि वीस ते पंचवीस मिनिटात हे छान पीठ शिजलं जातं. आता सगळं पीठ मी ताटामध्ये काढून घेतले. आता लगेच आपल्याला ग्लासने असं मोडून घ्यायचं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला मोडून घ्यायचं आहे, थंड अजिबात करून घ्यायचं नाही. हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळूनसुद्धा घ्यायचं आहे आणि पीठ गरम असतानाच पापडसुद्धा लाटून घ्यायचं आहे. त्यामुळे इथं कुठंही न थांबता आपल्याला पटपट हे करून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळे पिठाचे गोळे मोडून घेतलेले आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये घालायला आवडत नसेल तर तुम्ही एखादा सुती कपडा ओलसर करून घ्या आणि त्या ओलसर कपड्यावरती पीठ घालून चांगलं व्यवस्थित मळून घ्या. आता मी इथे प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये हे पीठ घातलेलं आहे. ही कॅरीबॅग थोडीशी जाडसर आहे, त्यामुळे हाताला जास्त पोळत वगैरे नाही आणि व्यवस्थित हे पीठ मळलं जातं. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे इथं पीठ मळायला आपल्याला थोडीशी मेहनत लागते, पण आपल्याला पीठ चांगलं मळून घेतलं की आपलं पापडसुद्धा छान होतं. तर बघू शकता इथं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता एक छोटासा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. पापड लाटण्यासाठी तुम्हाला किती मोठा पापड करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे गोळा तयार करून घ्या. आता पीठ शिजलं की नाही हे कसं ओळखायचं तुम्हाला अजून एकदा सांगते. हा जो गोळा तयार केलेला आहे त्याला अजिबात चिरा पडलेला नाही, एकदम परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आणि जर तुमच्या पिठाच्या गोळ्याला चिरा पडल्या तर समजून जा की तुमचं पीठ शिजलेलं नाही. तर इथं आपलं परफेक्ट पीठ शिजलेलं आहे, अजिबात या गोळ्याला चिरा पडलेला नाही. आता आपल्याला पापड लाटून घ्यायचा, यासाठी काय करायचं, पोळपोटावरती एखादी प्लॅस्टिक अशी ठेवायची आहे. त्यानंतर गोळा ठेवायचा पिठाचा, त्याला तूप थोडंसं लावून घ्यायचं, तेल अजिबात लावू नका. त्यानंतर वरती प्लॅस्टिक ठेवायची आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे. पापड लाटताना सुद्धा काय करायचं, जास्त पातळसुद्धा नाही लाटायचा आणि जास्त जाड पण नाही लाटायचा. त्यामुळे काय करायचं, एकसारखा व्यवस्थित पापड लाटायचा. तर बघू शकता मस्त असा पापड लाटून झालेला आहे. अजिबात या पापड लाटताना चीर पडली नाही पापडला. बघा तुम्ही, मस्त असा गोल आकाराचा असा पापड लाटून झालेला आहे. तर तुम्हाला मी अजून एक पापड लाटून दाखवते. आणि जर तुमच्याकडे पापड लाटायची मशीन असेल तर तुम्ही त्याने सुद्धा पापड लाटून घेऊ शकता. तर इथे मी हातानेच पापड लाटून घेत आहे. मस्त असं पापड लाटला जात आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पापडला तूप लावायचं आहे लाटताना, तेल अजिबात लावायचं नाही. वर्षभर पापड व्यवस्थित टिकला जातो आणि त्याचा वाससुद्धा येत नाही तूप लावल्यामुळे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तूप लावा, जास्त तूप अजिबात लागत नाही. थोड्याशा तुपामध्ये हे पापड लाटले जातात.
तर इथे आपले सगळे पापड लाटून झालेले आहेत आणि हे आपल्याला पापड दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. इथे मी आज पंख्याच्या हवेखाली हे पापड वाळवून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये मी हे पापड वाळवून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असं हे पापड तयार झालेले आहेत आणि पापडसुद्धा दिसायला छान दिसत आहे. यामध्ये मी जिरी जास्त टाकली आहे त्यामुळे याचा रंग थोडासा पिवळसर झालेला आहे. तुम्हाला जर याचा रंग पांढरा शुभ्र हवा असेल तर तुम्ही जिरी कमी टाका, म्हणजे तुमचा पांढरा शुभ्र पापड राहील. तर मला अशाच रंगाचा पापड आवडतो त्यामुळे मी इथं जिरी जास्त टाकलेली आहे. आता आपण पापड तळून पाहूया. तर बघू शकता कढईसुद्धा कमी पडते एवढे असा आपला पापड फुलला जातो. मस्त असा खुसखुशीत पापड तळून होतोय, बघू शकता. तर मंडळी कढईसुद्धा आपली पुरत नाही एवढा असा पापड हा तळल्यानंतर फुलला जातो. आणि आपलं जे पीठ शिजवण्याची पद्धत आहे ती एकदम सोपी आहे. तुम्ही बिनधास्त तुम्ही या पद्धतीने पापड बनवा, अजिबात तुमचे पापड बिघडणार नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना तरीसुद्धा तुमचे बिघडणार नाही. तर यावर्षी तुम्ही नक्की करून पहा.